रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. माझ्या या डाव्या बाजूला वेळापूरचं स्टँड आहे आणि असाच पंढरपूरला जाणारा रस्ता आहे. रस्त्याच्या डाव्या बाजूला ते मंदिर आहे बघा हे, आणि रस्त्याच्या उजव्या बाजूला हा लहूजी चौक आहे. तांदूळवाडी रस्ता, तांदूळवाडी रस्ता. हा जो समोर ब्रिज संपलेला दिसतोय, हा जो समोर दिसतोय हा ब्रिज संपलेला आहे, वेळापूरचा ब्रिज. हाच पुढे रस्ता पंढरपूरला जातोय. उजव्या हाताला तांदूळवाडी आहे, तांदूळवाडी फाटा, लहूजी चौक, आणि डाव्या बाजूला हे विठ्ठल मंदिर आहे, ते गावदेवी मंदिर आहे. हे गावदेवी मंदिर डाव्या बाजूला आहे आणि उजव्या बाजूला
अण्णाभाऊ साठे नगर, अण्णाभाऊ साठे नगर.
हे अण्णाभाऊ साठे नगर आहे, ते लहूजी चौक.
हा, लहूजी चौक, लहूजी चौक, अण्णाभाऊ साठे नगर,
रोहिदास नगर पुढे.
आणि